या कार्यक्रमासाठी, आपल्या या शुभारंभाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच मान्यवर, मी प्रत्येकाचं आपले सर्वच उपस्थित मान्यवर, खरं तर आज बावडा लुमेवाडी गटाची जिल्हा परिषदेचे अधिकृत उमेदवार म्हणून मी येत्या 21 तारखेला फॉर्म भरलेला आहे. मी आपल्या सर्वांना आज इथे विनंती करायला आलेली आहे की आपण सर्वांनी येत्या 5 तारखेला आपलं चिन्ह हे घड्याळ आहे, ह्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला पंचायत समितीच्या आपल्या सदस्या, त्याचप्रमाणे आपल्या आठी जिल्हा परिषदेच्या सदस्या, पंचायत समितीच्या सर्व सदस्यांना आपण मतदान करा ही विनंती करण्यासाठी आज मी आपल्या सर्वांसमोर इथे आलेली आहे. आज खरं तर आपण सर्वांनी मला परत एकदा बावडा लुमेवाडी या गटाची जिल्हा परिषदेची सदस्य म्हणून आपण सर्वांनी एकत्रित येऊन माझी उमेदवारी आपण सगळ्यांनी मला दिली, याच्यासाठीही मी आपल्या सर्वांचे मनापासून मी आभार मानते. आज खरं तर हा जो आपला कार्यक्रम आहे, मला यायला जरा उशीर झाला, पण मला एक आपल्या एक बावड्या गावची लेक आणि आपल्या या गटाची जिल्हा परिषद सदस्य म्हणून मला खरंच एक मनापासून आनंद होतोय की आज आपलं सर्व कुटुंब आज आपलं एकत्रित आपलं ह्या निवडणुकीच्या माध्यमातून परत एकदा सगळे एकत्र आपण आलेलो आहोत आणि कुठे ना कुठेतरी हे माझ्यामुळे झालंय, ह्याच्यामुळे मला खरंच मनापासून खूप आनंद झालाय. कारण मला असं वाटतंय Maharashtra ची संस्कृती जर आपण बघितली तर Maharashtra चा जो इतिहास आहे, Maharashtra ची जी परंपरा आहे, हे मोठं करण्यामागे Maharashtra तली सगळ्या मोठ्या घराण्यांचं खूप मोठा वारसा आपण म्हणतो, हातभार आपण म्हणतो, तो लाभलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या बावड्या भागामधून आपण जेव्हा सगळेजण एकत्रित येऊन एक विकासाच्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण एकत्रित आलेलो आहोत, त्यामुळे खरं तर मी आता दर्शन घेऊन जोरात आले, त्यामुळे मला थोडी धाप लागते. पण आज आपण जर पाहिलं तर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून 63 कोटींपेक्षा अधिक निधी हा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हा परिषदेच्या तिथून आपण मागच्या 5 वर्षामध्ये मंजूर करून आणला. आपल्या ह्या भागाचा, तेव्हा बावडा लाखेवाडी आपला गट होता, ह्या भागाचा विकास करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहिलेलो आहोत. आज आता आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, पवार साहेब असतील, अजितदादा असतील, हर्षवर्धन पाटील साहेब असतील, सुप्रियाताई असतील, दत्तामामा भरणे असतील, आपण सर्वजण एकत्रित येऊन आता आपण काम करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतंय कुठल्याच प्रकारचं काम आपल्या या पूर्ण गटामध्ये अपूर्ण राहणार नाही, असं चित्र आपल्याला सगळ्यांना आता बघायला मिळतंय. आपल्या या क्षेत्रामध्ये आपल्या आज आपल्या तालुक्यामध्ये 3 आपले सहकारी साखर कारखाने आहेत. नीरा भीमा सहकारी साखर कारखान्यांनी उच्चांक दर देऊन आज आपल्या भागातील सर्व शेतकरी वर्ग हा मोठ्या प्रमाणात खूप चांगल्या रीतीने सुखावलेला आपल्याला दिसतोय. कर्मयोगी कारखान्यांनी सुद्धा अख्ख्या जिल्ह्यामध्ये उच्चांकी दर देण्याचं काम इथे केलेलं आहे. त्यामुळे येणारा काळ हा मला असं वाटतंय आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक खूप चांगला काळ आहे. पेमेंटही सगळे आपले लेटेस्ट मस्टरपर्यंतचे आपले सगळे गेलेले आहेत. शिक्षण संस्था असतील, दूध संघ असेल, ह्या सगळ्याच माध्यमातून आपल्याला आपली नाळ ही तळागाळातील आपल्या प्रत्येक तालुक्यामधील आपल्या प्रत्येक व्यक्तीबरोबर जोडली गेलेली आहे. त्यामुळे परत एकदा आज मतदानाचा दिवस हा 5 फेब्रुवारी आहे आणि आपलं चिन्ह हे घड्याळ आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना मी मनापासून विनंती करते की आपण सर्वांनी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने मला, माझ्याबरोबर असणाऱ्या माझ्या ज्या पंचायत समितीचे सहकारी आहेत त्यांना आणि तालुक्यामधील सर्व पॅनल टू पॅनल मतदान करून मला असं वाटतंय आपण सगळ्या उमेदवारांना आपण विजयी करा, एवढी विनंती आज मी आपल्या सर्वांना इथे आज करायला आलेली आहे.